हिवाळा म्हटलं की प्रत्येकाच्या घरी गाजराचा हलवा तर बनतोच. तर आज आपण खवा न वापरता गूळ घालून पौष्टिक असा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हिवाळ्यामध्ये अगदी फ्रेश असे गाजर बाजारामध्ये मिळतात, त्यामुळे इथे मी 1 किलो गाजराचा हलवा बनवते. अगदी परफेक्ट माप दाखवणार आहे. तर इथे आपण 1 किलो गाजर स्वच्छ असे धुवून घेतलेत, त्याला चांगलं किसून घेतलेलं आहे. आता आपण त्याला चांगलं परतून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅस ऑन करून त्यावरती पॅन गरम करायला ठेवते. गाजराचा हलवा म्हटलं तर साजूक तूप आलंच, त्याशिवाय तर हलवा बनूच शकत नाही. तर इथे मी साधारण 2 चमचे पहिल्यांदा साजूक तूप टाकून घेतले. आपण गाजराचा किस परतताना आणखी तुपाचा वापर करू शकतो, त्यामुळे इथे तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मी सर्व गाजराचा किस टाकून घेते. आपण गॅस मंद आचेवरतीच ठेवलेला आहे आणि यामध्ये मी सर्व गाजराचा किस टाकून घेतलाय. आत्ता जरी पॅनमध्ये आपल्याला गाजराचा किस जास्त वाटत असेल तरी ज्यावेळेस आपण तो तुपामध्ये परतून घेतो त्यावेळेस तो व्यवस्थित पॅनमध्ये बसतो. तर इथे मी व्यवस्थित हे हलवून घेत आहे. जितका आपण तुपामध्ये गाजराचा किस परतून घेऊ तितका आपला गाजराचा हलवा चवदार लागतो, खायला अगदी खमंग लागतं. तर इथे व्यवस्थित मी परतून घेतले. तुम्ही पाहू शकता थोडीशी क्वांटिटी कमी दिसते. आता यामध्ये आणखी 1 चमचा मी तूप वाढवलेला आहे. आपण साधारण 4 ते 5 मिनिट पुन्हा गाजराचा किस परतून घेणार आहोत. जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त गाजराचा कलर बदलला आहे, अगदी व्यवस्थित परतलेला आहे. आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर साधारण इथे मी 1 वाटी दूध टाकलेलं आहे. मला आणखी दुधाची गरज वाटते तर मी अर्धा वाटी दूध टाकले. वाटीच्या अंदाजाने जर तुम्ही दूध टाकलं तर आपला गाजराचा हलवा कधीच फसणार नाही, अगदी मस्त बनून तयार होईल. तर इथे आता दूध व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता दूध व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्यानंतर आपण यावरती 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊयात. तर इथे 5 ते 7 मिनिट झालेत. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त दूध एकजीव झालेलं आहे. आपल्या गाजराची क्वांटिटी पण वाढलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. दूध पूर्णपणे आटलेलं नाहीये, यामध्ये काही प्रमाणात दुधाचा अंश शिल्लक आहे. तर आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलंय आणि यावरती झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनिटासाठी ठेवून देऊयात. इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. पहिल्यापेक्षा दूध बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता आपण झाकण न ठेवता याला असंच 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता दूध व्यवस्थित आटलेलं आहे, मस्त आपला ओलसरपणा कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. तर इथे मी विदाऊट केमिकलवाला अर्धा वाटी चिरून गूळ टाकलेला आहे. गूळ चिरून टाकल्यामुळे अगदी पटकन विरघळतो. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा याऐवजी तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. गूळ मस्त असा विरघळलेला आहे. आता आपल्याला जितका ओलसर गाजराचा हलवा बनवायचा आहे त्यानुसार हा व्यवस्थित कोरडा किंवा ओलसर ठेवायचा. तर या ठिकाणी इथे मी ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घेते. तर यामध्ये पिस्ता, काजू, बदाम टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपला गाजराचा हलवा तयार आहे. मला खूप जास्त ओलसर गाजराचा हलवा आवडत नाही, त्यामुळे मी थोडासा कोरडा केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त दाणेदार आपला बिना खव्याचा गाजराचा हलवा तयार आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता काय मस्त असा कलर आलेला आहे, अगदी छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आपण हा गाजराचा हलवा गूळ घालून बनवलेला आहे, त्यामुळे हा अतिशय पौष्टिक आहे. खवा जरी नसेल तरी आपण या पद्धतीने अगदी रुचकर आणि पौष्टिक असा गाजराचा हलवा बनवू शकतो. गाजराचा हलवा असा पदार्थ आहे तो घरातील सर्वांनाच आवडतो. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.